प्रज्ञा सिंग यांना निर्दोष सोडलं गेलं त्यांनी काल मीडियाला सांगताना असं सांगितलं गौप्य स्फोट केला की माझा जो छळ होत होता तो, हो तो केवळ मोदींचा आणि मोहन भागवत यांचं नाव घेण्यासाठी छळ होता मोदींचं आणि मोहन भागवत यांचं नाव घेण्यासाठी माझा छळ होत मला काय माहिती मी काय त्यांच्यावर आत्म नव्हतो काय तर मी काय सांगू किंवा तुम्ही म्हणता मी वाचलं सुद्धा हो नाही परंतु मला काय त्याच्याशी माहिती बोलले असतील तर त्याची तो, तो, तो होईल साहेब मंत्री संजय शिरसाट यांनी आणखी एक वादग्रस्त विधान केलंय सरकारचा पैसा म्हणजे आपल्या बापाचा आणि मंत्र्यांचं सातत्याने होत असलेलं वादग्रस्त विधान याच्यामुळे कुठंतरी सरकारची प्रतिमा खराब होते आता हे जे काय आहे ते आमच्या प्रत्येक तिन्ही पक्षाच्या प्रत्येक पक्षाचे जे आहेत नेते आहेत बी जे पीचे नेते आहेत प्रमुख साहेब मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब शिंदे गटाचे जे आहेत एकनाथराव आहेत आणि अजित पवार गटाच्या आधीच दादा आहेत आता हे प्रत्येकाचे जे आहेत मंत्री आहेत तर कोण काय बोलतं कोण चुकीचं बोललं आहे योग्य चुकीची कृती केली तर त्या त्या नेत्यानं म्हणजे फडणवीस साहेब शिंदे अजितदा ते पाहायचं नाय चाललंय काय प्रज्ञा सिंग यांना निर्दोष सोडलं गेलं त्यांनी काल मीडियाला सांगताना असं सांगितलं गौप्य स्फोट केला की माझा जो छळ होत होता तो केवळ मोदींचा आणि मोहन भागवत यांचं नाव घेण्यासाठी छळ होत होता मोदींचं आणि मोहन भागवत यांचं नाव घेण्यासाठी मला छळ होत मला काय माहिती मी मी काय त्यांच्यावर आत्महित नव्हतो काय मी काय सांगू तुम्ही म्हणता मी वाचलं सुद्धा नाही परंतु मला काय त्याच्याशी काय बोलले असतील तर त्याची चौकशी संजय शिरसाट यांनी आणखी एक वादग्रस्त विधान आहे सरकारचा पैसा म्हणजे आपल्या बापाचा आणि मंत्र्यांचं सातत्याने होत असलेलं वादग्रस्त विधान याच्यामुळे कुठंतरी सरकारची प्रतिमा खराब होते आता हे जे काय आहे ते आमच्या प्रत्येक तिन्ही पक्षातल्या प्रत्येक पक्षाचे जे आहेत नेते आहेत बी जे पीचे नेते आहेत प्रमुख साहेब मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब शिंदे गटाचे जे आहेत एकनाथराव आहेत आणि अजित पवार गटाच्या आधीच जाता आहे आता हे प्रत्येकाचे जे आहेत मंत्री आहेत तर कोण काय बोलतं कोण चुकीचं बोललं आहे कोण चुकीची कृती केली तर नेत्यानं म्हणजे फडणवीस साहेब शिंदे अजितदा ते पाहायचं काय चाललंय इशारा नंतर मनसे काही तासातच खळकट्या सुरू केला म्हणजे पनवेल मध्ये जे बार होते रायगड जिल्ह्यातले त्याची तोडफोड करायला सुरुवात केली शिवाजी महाराजांच्याच जिल्ह्यामध्ये असं होतं असं ना चुकीचं काय असेल तर त्याच्यासमोर निदर्शनं करणं शांततापूर्ण करणं अनेक जे आहेत लोकशाहीला अभिप्रेत असलेले मार्ग आहेत त्याला काही विरोध असल्याचं काही कारण नाही परंतु फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितलं की कृपा करून कोणीही कायदा हातात घेऊ नये साहेब शेवटचा सा प्रश्न वाल्मिक कराड हे माझे दैवत आहे त्यांना बदनाम केल्यास मी जीवे मारण्याची धमकी जितेंद्र आवडांना मिळाली आहे गोट्या गीतेने ती धमकी दिली आहे ठीक आहे कोणाची कोणाला मिळाली धमकी जितेंद्र जितेंद्र आवड ते देतील ना सायबरला सायबर क्राईमला देतील पोलिसांना देतील आणि शोधून काढतील कोण आहे ते त्याच्यावर कारवाई करतील सेवक जो आहे मेघना एकदा एक स्पष्टीकरण होतं रोहित पवारांच्या ट्विटवर एक ग्रामसेवक विधवा महिला आणि मोलमजुरी करण्या महिलांचा छळ करतो अशी म्हणून महेना बोर्डीकर यांनी त्या ग्रामसेवकाला भाषेत अरेवादचे भाषेत वापर मी मी काय ते नाही पाहिले नाही काय